नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांना टीईटी परीक्षा अनिवार्य, शिक्षकांवर टांगती तलवार, अर्जाबाबतही संभ्रम अशी मोठी बातमी शिक्षकांकरता पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, एका शिक्षण संस्थेबाबतच्या याचिकेमध्ये त्रेपन्न वर्षापर्यंतच्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य करण्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबरला जाहीर केला. त्यानंतर नुकतीच तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या टीईटीची अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. या निर्णयामुळे आपल्याला हा अर्ज भरावा लागणार का, असा संभ्रम अनेक शिक्षकांत निर्माण झाला आहे. शिक्षकांवर आता टीईटी उत्तीर्ण होण्यासाठीची टांगती तलवार आहे. या संदर्भात शिक्षक संघटनांनी पुनर्विचार व्हावा म्हणून आवाज देखील उठवला आहे. टीईटी बाबत दाखल झालेल्या एका याचिकेवर निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की ज्यांच्या सेवेचा कालावधी पाच वर्ष किंवा त्यापेक्षा कमी उरला आहे त्यांना टीईटी उत्तीर्ण करण्यातून सूट देण्यात आली आहे. त्यांना पदोन्नती हवी असल्यास मात्र परीक्षा अनिवार्य केली आहे. उर्वरित सर्व शिक्षकांना दोन वर्षात परीक्षा उत्तीर्ण करण्याचे बंधन घातले आहे. त्यांनी ही परीक्षा उत्तीर्ण न केल्यास सेवामुक्त करण्याचे आदेश दिले आहे. नुकतेच परीक्षा परिषदेने टीईटीचे वेळापत्रक जाहीर केले, अर्ज प्रक्रिया सुरू केली. त्यामुळे काहींनी अर्ज भरण्यास सुरुवात केली आहे, तर काही शिक्षक अजूनही संभ्रमावस्थेत आहेत. राज्य सरकारच्या शासन निर्णयानुसार दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण करण्याचे कोणतेही आदेश नव्हते. सुरुवातीला सीईटी द्वारेच भरती प्रक्रिया राबविली जात असे. त्यानंतर टीईटी म्हणजे टेट या परीक्षा लागू करण्यात आल्या. परंतु नुकत्याच आलेल्या या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये संभ्रमावस्था आहे. नोकरीविषयी देखील टांगती तलवार निर्माण झाली आहे. या संदर्भात आता सरकारने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल करावी, तसेच या निर्णयाचा परिणाम होईल अशा शिक्षकांबाबतची भूमिका स्पष्टपणे जाहीर करावी, अशी मागणी शिक्षक संघटनेने केली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.